मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वाद मिटला नाही तर मी आहे.
आरपीआयचे अध्यक्ष ramdas athawale यांनी uddhav thackeray आणि फडणवीसांबद्दल काय वक्तव्य केलं हे तुम्ही आता ऐकलं. खरं तर राज्याच्या राजकारणात uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्या एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपामुळे सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या एका बैठकीत devendra फडणवीसांवर सडकून टीका केली होती. एकतर devendra fadnavis राहतील किंवा मी राहीन अशी टीका उद्धव ठाकरेंनी केल्यामुळे भाजप नेत्यांच्या ती चांगली जिव्हारी लागली आणि यावर आता भाजपकडून सुद्धा प्रत्युत्तर दिलं गेलंय. भाजपच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय आणि या व्हिडिओमध्ये devendra fadnavis बोलताय, माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कुणाच्या नादी लागत नाही आणि कुणी लागलं तर सोडत नाही. खरं तर फडणवीसांचा हा व्हिडिओ जुना आहे, मात्र आत्ताच्या परिस्थितीला उद्देशून भाजपकडून तो पुन्हा एकदा पोस्ट करण्यात आलाय आणि उद्धव ठाकरेंना उद्देशून uddhav thackeray फक्त एवढं लक्षात ठेवा असं कॅप्शनही देण्यात आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध फडणवीस हा संघर्ष आता उफाळून येताना दिसतोय आणि यावरच आरपीआयचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री ramdas athawale यांना विचारलं असता ते काय म्हणाले पहा.
पूर येऊन गेला पुण्यात, राज ठाकरे म्हणणे की सर्व जबाबदार हे सगळे.
मला असं वाटतं की अलीकडे पुणे शहरामध्ये पाण्यामुळे लोकांचे फार मोठे बेहाल झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे. त्यांनी कमावलेले सगळे जे काही त्यांची प्रॉपर्टी आहे, कपडे आहे, धान्य आहे, इतर काही सामान आहे, सगळं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या सर्वांचा जो पंचनामा आहे तो पंचनामा झाला पाहिजे आणि तो करून राज्य सरकारच्या वतीनं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण पुन्हा अशी घटना होऊ नये. माणसाचं जे पाणी आहे ते पाणी जे आहे ते यावेळेला तेवढं सोडलं नव्हतं तरी पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे. तर त्याचा अंदाज घेऊन त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, असा मोठा पाऊस झाला तर घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी विशेष यंत्रणा करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि महानगरपालिकेने अभ्यास करून पुण्यामध्ये अनेक वेळेला हे प्रकार घडलेले आहेत, अनेक वेळेला ते पाणी गेलेलं आहे. त्यामुळं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी विशेष रणनीती तयार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि लोकांचे हाल होणार नाही त्याची काळजी राज्य सरकार आणि महानगरपालिकेने घेतली पाहिजे अशी माझी त्यांना सूचना आहे.
ठाकरेंना devendra फडणवीसांना आव्हान दिलं, एकतर राजकारणात devendra fadnavis राहतील किंवा मी राहील असं म्हणतात. अशा प्रकारची टिप्पणी.
मला वाटतं की राजकारणामध्ये दोघे राहतील, म्हणजे आणि राजकारण जे आहे ते राजकारण एखादं राजकारण होत नाही आहे, त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीचं असतं. त्यामुळं माननीय uddhav thackeray जे म्हणतात एक तर ते राहतील ना तरी ते राहतील. पण माझी दोघांना विनंती आहे, दोघांनी राजकारणात राहिलं पाहिजे आणि दोघे माझे चांगले मित्र आहेत. त्यामुळं असं आव्हान देऊन मला वाटतं एवढंच आणि त्यामध्ये devendra fadnavis यांनी काय एकनाथ शिंदेना फोडलं असं नाही आहे, तर एकनाथ शिंदे नाराज होते. uddhav thackeray यांना मुख्यमंत्री बनण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं. त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित ते बाहेर आले नसते. त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे स्वतः आमच्या सोबत आलेले आहेत, महायुतीसोबत आलेले आहेत. त्यामुळे devendra fadnavis यांनी त्यांना फोडलेला आहे. हा जो त्यांची चीड आहे ती चीड त्यांनी मनातून काढून टाकावी आणि ही चीड त्यामुळे मला असं वाटतं की दोघांनी, मला दोघांची चांगली मैत्री संबंध होते आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री व्हावी अशी आमची इच्छा आहे.
पुढचा मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वाद मिटला नाही तर मी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय बातम्या पाहण्यासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.